नमस्कार, शासन जरा युट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, मिळणार मोठा आर्थिक लाभ. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत राज्य कर्मचाऱ्यांची बरेच वर्षापासून मागणी सुरू आहे. अशातच सध्या राज्यातील खालील नमूद कर्मचाऱ्यांना पेन्शनची तरतूद करण्यात आली आहे. राज्याचे पावसाळी अधिवेशन सुरू असून या अधिवेशनामध्ये विविध प्रश्नावर तोडगा काढण्यात येत असून बरेच प्रलंबित प्रश्न मार्गी लावले जात आहे. अधिवेशनामध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या वेतन तसेच इतर प्रलंबित प्रश्नांसाठी विविध आमदारांनी प्रश्न उपस्थित केला होता. यावर उत्तर देत महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितले की अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्या मानधनकरिता निधीची तरतूद करण्यात आली आहे व लवकरच मानधन अदा करण्यासाठी पुढील कार्यवाही करण्यात येणार आहे. पेन्शन व ग्रॅज्युएटीची तरतूद. अंगणवाडी सेविका आणि मदतनीस पदांना पेन्शन व ग्रॅज्युएटीची तरतूद करण्याबाबतचा प्रस्ताव तयार करण्यात आला असून पुढील कार्यवाहीकरता प्रक्रिया सुरू असल्याची माहिती मंत्री अदिती तटकरे यांनी दिली आहे. सदर प्रस्तावाच्या मंजुरीनंतर अंगणवाडी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन व ग्रॅज्युएटी मिळण्याचा मार्ग मोकळा होणार आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वाची अपडेट पावसाळी अधिवेशनामध्ये करण्यात आली आहे. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि निश्चित नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासन जरा युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.